नमस्कार मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात शहरातील लोकप्रिय केबल नेटवर्क लोकल न्यूज चॅनल ऍक्ट शहरातील काही घटना घडामुळे खासदार संदीपान भुमरेंच्या दारू ठेकेचा वाद पुन्हा चव्हाट्यावर पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्ताभाऊ गोर्डे जाणार कोर्टात महानगरपालिकेच्या महास्वच्छता अभियानाचा थाटामाटात शुभारंभ पंधरा दिवस चालणार हे अभियान शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं आंदोलन आणि बाता प्राध्यापक संघटना पंधरा ऑगस्टला मंत्र्यांना मागण्यांचं निवेदन देणार आता सविस्तर बातम्या खासदार संदीपान भुमरे यांनी आपल्या मंत्रिपदाच्या काळात मोठ्या प्रमाणावर दारूचे लायसन्स मिळवले असून हे लोकप्रतिनिधीच्या आदर्श आचारसंहितेच्या विरुद्ध आहे आपण याविरुद्ध राज्याच्या लोकांकडे तक्रार केली असल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख आणि पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्ता गोडे पाटील यांनी दिली एका पत्रकार परिषदेत त्यांनी खासदार संदीपान भुमरेवर गंभीर आरोप केले त्यांच्याकडे बेहिशोबी व अवैध मालमत्ता जमा असून त्वरित कारवाई करण्यात यावी अशी त्यांनी केली आहे या प्रकरणी आपण लवकरच जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं श्रीनगर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री महाराष्ट्राचे रोजगार हमी मंत्री तथा नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांची यांनी जे गेल्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये मद्यपर्वाने मोठ्या प्रमाणात खरेदी केलेल्या आहेत त्याबाबत आता सर्वांनाच या ठिकाणी माहिती आहे की भुमरे यांनी अनेक मद्य परवाने वाईनशॉप्स खरेदी केलेले आहेत परंतु आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना करता येतात की नाही आहेत याबाबतीत खुलासा करण्यासाठी आपण आज पत्रकार परिषद बोलावलेली आहे आपण सर्वजण या पत्रकार परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल मी प्रथमतः आपले सर्वाचे अभिनंदन करतो आभार मानतो मी दत्ताभाऊ गोर्डे उपजिल्हाप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहे या पत्रकार परिषदेला उपस्थित युवा सेनेचे युवा अधिकारी संभाजीनगर जिल्ह्याचे शुभम भैया पिवळ माजी उपनगराध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड उपतालुका प्रमुख सचिन भाऊ राजपूत सर्वजण या पत्रकार परिषदेला आज उपस्थित आहे <coughs> सर्व पत्रकार मित्रबंधूंना प्रथमता हे सांगू इच्छितो की संदीपान भुमरे हे दोन हजार एकोणावीसला विधानसभा जिंकल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी मंत्री होते हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे तर ते जून दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत मंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये खाजगीमधल्या माहितीप्रमाणे त्यांनी बारा ते चौदा वाईनशॉप्स या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खरेदी केलेले परंतु आज माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे आता मी महाराष्ट्रातील सर्व राज्य उत्पादन चे एस पी अधीक्षकांना माहिती अधिकारामध्ये पत्रसुद्धा लिहिलेले की भुमरे कुटुंबियामध्ये मग ते संदीपान भुमरे असतील त्यांच्या पत्नी पुष्पाताई भुमरे असतील विलास भुमरे असतील शिवराज भुमरे असतील वर्षा भुमरे असतील यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये खरोखर किती वाईन शॉप आहे याचीसुद्धा माहिती आपण मागवलेली आहे परंतु आपल्याला प्रेस नोट छोटेखाणी एक प्रेस नोट दिलेली आहे त्या प्रेस नोटमध्ये आम्ही प्रथमता याबाबतीमध्ये लोक आयुक्ताकडे पहिल्यांदा याची तक्रार लोक आयुक्ताकडे करावी लागते नियमानुसार ती आपण लोक आयुक्त मुंबई या ठिकाणी त्यांची तक्रार केलेली आहे या तक्रारीमध्ये आपण त्यांनी आपल्याला जे उपलब्ध लायसन आहेत त्यांचे घरातील व्यक्तींचे त्यापैकी त्यांच्या सुनबाईच्या नावावरती वाळूज या ठिकाणी एक वाईनशॉप आहे पुणे या ठिकाणी एक वाईनशॉप आहे आणि जळगाव या ठिकाणी एक वाईनशॉप आहे आणि स्वतः साहेब यांच्या पत्नी यांच्या नावे दोन वाईनशॉपची खरेदी या ठिकाणी केलेली आहे याचे लायसन्स नंबर या आपल्या तक्रारीमध्ये आहेत चौदा वाईनशॉप खरेदीचा प्रकार त्यांनी केलेला आहे परंतु आपल्याकडे आज रोजी पाच वाईनशॉपची या ठिकाणी माहिती आपल्यापर्यंत आहे तसं लोकसभेमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेकदा विषय झाला की संदीपान भुमरे यांनी अनेक वाईनशॉप खरेदी केले परंतु हे वाईनशॉप खरेदी करत असताना त्यांना का हे वाईनशॉप खरेदी करता येतात की नाही या बाबतीमध्ये आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठलाही खुलासा झालेला नाही आहे आज मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व प्रेस मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांच्या माध्यमातून एक खुलासा करू इच्छितो की जो मंत्रिपदावर असतो मग तो महाराष्ट्राचा मंत्री असो वा केंद्राचा मंत्री असो त्यासाठी एक भारत सरकारची गृहमंत्रालयाची एक आचारसंहिता आहे आणि या आचारसंहितेमध्ये स्पष्टपणे असं नमूद केलेलं आहे की भारतामधील कुठल्याही मंत्रिपदावर जो व्यक्ती असेल त्या व्यक्तीला भारत सरकार गृह मंत्रालयाची जे कोड ऑफ कंडक्ट आहे यामध्ये पॉईंट नंबर दोन डीमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की जो मंत्री असेल त्या मंत्र्याला भारत सरकारचा कुठलाही गुत्ता गुप्तामध्ये कुठलंही लायसन्स खरेदी करण्याचा अधिकार नाही आहे किंवा त्या लायसन्सच्या बाबतीमध्ये शिफारस करण्याचा अधिकार नाही आहे परंतु बुमरे साहेबांनी या ठिकाणी या कोड ऑफ कंडक्टला भारत सरकार गृह मंत्रालयाच्या या कायद्याला फाटा देत या ठिकाणी आपल्या घरातीलच व्यक्तींच्या नावावर पाच पाच वाईनशॉप खरेदी केलेले आहे त्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे लोकसेवकाला जे बंधन आहेत या बंधनामध्ये अँटी करप्शन ॲक्टमध्ये त्यांना बंधन आहे की ते कुठली शिफारस करू शकत नाही किंवा घरातील व्यक्तींना त्यामध्ये त्यांच्यावर एक क्रिमिनलसुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत लोक आयुक्तांनी जर याच्यावर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही यामध्ये उच्च न्यायालयाचे सुद्धा दरवाजे ठोठवणार आहोत आणखी एक महत्वाचा विषय वाईनशॉप खरेदी करत असताना आपण चौदा हा आकडा सोडून देऊ थोडा वेळ आपल्याकडे जी माहिती आहे त्याप्रमाणे पाच वाईनशॉप त्यांच्या घरातील व्यक्तींच्या नावावरती आहेत पाच वाईनशॉपचे जर चलन भरायचं असेल भारत महाराष्ट्र शासनाचं शासकीय चलनाची किंमत एक कोटी रुपये आहे आणि शासकीय किंमत फक्त लायसन्स नावावर करायची एक कोटी रुपये असून स्थलांतरित करायची किंमत त्या त्या, त्या शहराच्या हिशोबामध्ये पाच पटीमध्ये आहे ती जर दर किंमत धरली तर ती किंमत सुद्धा पन्नास लक्ष रुपये होते म्हणजे एक लायसन नावावर करून स्थलांतरित करण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्ताने शहरातील नागरिकांनी त्यांना विनम्र अभिवादन केलं जिल्हाधिकारी कार्यालय चांदणे चौक येथे असलेल्या अण्णा भाऊंच्या पूर्णपुरी पुतळ्याजवळ एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी मंत्री अतुल सावे यांनी उपस्थिती दर्शवून अण्णा अभिवादन केलं आदरणीय मंत्री महोदय श्री सावे सर या ठिकाणी उपस्थित मंचावरती सर्व अण्णाभाऊ साठेजी यांची एकशे चारवी जयंती ते सेलिब्रेट करण्याकरता जमलेले सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मगाशी मी म्हटलं की सर मी संभाजीनगर शहरामध्ये आल्यानंतर आज सर्वप्रथम जो काही सार्वजनिक कार्यक्रम कुठला के अटेंड केला असेल तर आज हा अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम मी ला हजर झालेलो आहे मला निश्चितच त्याच्याबद्दल आनंद आहे आणि अभिमान देखील आहे की महाराष्ट्र जनदगणनेमध्ये ज्यांचा मोठा सिंहाचा वाटा होता आणि ज्यांनी त्यांच्या लोकशाहीमधून जे साहित्य साहित्यरत्नामधून जे महाराष्ट्राला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या त्या साहित्यामधून आपल्याला मोठं मार्गदर्शन मिळतं गोरगरिबाकरता रजनागाल्ल्यांकरता आणि सर्वसामान्य लोकांकरता त्यांची शायरी आणि त्यांचं मार्गदर्शन हे आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार आदरणीय श्री भारतरत्न बाबासाहेब जी यांच्या मार्गदर्शनाप्रमाणेच अतिशय प्रेरणादायी आहे आज आपण सर्वजण त्यांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे गौरगरिबांकरता अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचे जे काही त्यांनी आदर्श घालून दिलेले आहेत आदेशावरती निश्चितच आपण आमचे सर्व अधिकारी आणि आपण सर्वजण आपापल्यापरीने चालण्याचा प्रयत्न करूया मला असं वाटतं की आजच्या या दिवशी त्यांना हीच विनम्र आपली सगळ्यांनी श्रद्धांजली राहील आणि त्यांचा आदर आपण भविष्यामध्ये ठेवू मी पुन्हा एकदा ज्या ठिकाणी आम्हाला सर्वांना बोलवलं आणि आमचा सत्कार केलात त्याबद्दल आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र सन्माननीय नागरिक तसं मायावती मी शहरात एक महिन्यापासून चार्ज घेतल्यानंतर कुठल्याही प्रकारचा सार्वजनिक कार्यक्रम मी आज पहिल्यांदाच अटेंड करतो आहे तर माझ्याकरता अभिमानाची गोष्ट आहे आणि आनंदाची गोष्ट आहे की, की आज महाराष्ट्राचे लाडके आणि नेते आणि ज्यांच्याबद्दल सर्व महाराष्ट्राला देशाला असा आधार आहे असे आपले स्वातंत्र्य चळवळीचे ज्यांनी आपल्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये आणि संयुक्त महाराष्ट्राकरता फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि आपण सर्वजण त्यांच्या लोकसाहित्यातून नेहमीच प्रेरणा घडवून आपल्या समाजामध्ये आपल्या आयुष्यामध्ये गोरगरिबांकरता आणि दिनदुब्रांकरता निश्चितच सर्वजण प्रयत्नच असतो आमचे पोलीस अधिकारी प्रयत्नच असतात आपण सर्वचे पक्षीय नेते आणि पदाधिकारी देखील प्रयत्न असतात अशा प्रकारचं त्यांच्या प्रकारचं मार्गदर्शनाचं कामकाज भविष्यात आपण सर्व देखील चांगल्या प्रकारे करूया मला असं वाटतं की आपण लोकांच्या अडचणी प्रश्न आणि अडीअडचणी सोडवण्याकरता त्यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आणि आपल्याला लोकशाहीर श्री अण्णाभाऊ साठे यांनी जे काही आदर्श घालून दिलेले आहेत आद त्या आदर्शावरती चालण्याचा प्रयत्न करूया मला असं वाटतं की ह्या महान व्यक्तींना या दिनी आपण प्रकारे आपल्या आयुष्यात वाटचाल केली तर मला असं वाटतं की त्यांच्या विचारांचं निश्चितच आपण काहीतरी विचारावरती आपण चाललेलो आहोत आणि आपल्या आयुष्यामध्ये त्यांचे विचार, विचार, हो विचार उतरलेले आहेत मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नागरिकांना आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व लोकांना अण्णाभाऊ साठेजी यांच्या एकशे चारच्या चारव्या चार जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र क्लिअर घ्या बॅक ट्वेंटी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपले मंत्री सावेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहे सर आज साठे जयंतीनिमित्त काय उपक्रम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे चारवी जयंती आहे आज समाजाच्या प्रत्येक घटकासाठी त्यांनी काम केलं होतं त्यांच्या लिखाणातून त्यांनी सामान्य जनतेला प्रत्येक शिक्षण दिलं होतं आणि ज्याप्रमाणे आज सगळ्या समाजातील लोक त्यांच्या वाचनाने प्रभावित होऊन काम करतात त्यांनी दिलेले विचार घेऊन काम करतात या ठिकाणी त्यांच्या एकशे चार जयंतीनिमित्त सगळ्यांना सर्व समाज बांधवांना आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद आय ट्वेंटी न्यूज चॅनलमध्ये न्यूज रिपोर्टवर करेल आज सकाळी क्रांती चौकात प्रारंभ झाला एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट असे पंधरा दिवस हा कार्यक्रम चालणार असून आपले शहर हे केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटी अंतर्गत येत असले तरी स्वच्छतेच्या बाबतीत आपण फारच मागे असल्याने सर्व नागरिकांनी या अभियानामध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवावा किमान आपल्या आजूबाजूच्या परिसरात स्वच्छतेवर लक्ष ठेवावे

कर्ज मुक्त करण्यात यावर शेतकऱ्यांच्या दुधाला प्रति लिटर चाळीस इतका भाव देण्यात यावा तसेच पैठान्या मडेशी वाळूच्या मढी सेंद्रिय मडशी येथील कारखान्यातील दूषित पाण्यामुळे नापीक झालेल्या जमिनीच्या संबंधाने या कंपन्यांवर कारवाई करण्यात यावी या आणि इतर काही मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आलं दूषित पाण्यामुळे नापीक झालेल्या जमिनीच्या संबंधाने संबंधित कारखान्यांवर कारवाई करण्यात यावी त्याचबरोबर त्या, त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी या इतर काही मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जोरदार आंदोलन केलं युनॅड शेतकरी आज आर्थिक अडचणीत असल्या कारणाने शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी हा आमचा पहिला मुद्दा आहे शेतकऱ्यांना शेतीच्या लागणाऱ्या उत्पादन खर्च आहे त्यामध्ये खत असेल औषधं असेल बी बियाणं असेल त्याचा दर कमी व्हावा आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं वा। हा आमचा हेतू आहे दुसरी गोष्ट शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही पाठीमागील खरीपाचं शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान झालं पिकाचं तरीसुद्धा पीक विमा कंपनी शेतकऱ्याला पीक विमा द्यायला तयार नाही पंचवीस टक्के विमा दिला आणि माथूर शेतकऱ्याला कोणाला आजार दे कोणाला पाचशे दी अशा प्रकारे विमा शेतकऱ्यांना दिला आणि तो पण पंचवीस टक्के शेतकऱ्यांना मिळाला त्यासाठी आमचं पीक विमा सुद्धा म्हणणं आहे पीक विमा कंपनीने कंपनी तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा शंभर टक्के वर्ग करावा नसतं स्वाभिमानी शेतकरी संघटना याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करेल आणि तिसरा मुद्दा आहे शेतकऱ्यांचं पशुधन शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी आज प परेशाने शेतकऱ्यांची एक तर शेती पिकत नाही शेतकऱ्यांच्या जे पशुधन वाचवण्यासाठी त्यांना चारा लागतो आहे त्यांना जे खर्च लागतो ते सुद्धा त्या दुधातून निघत नाही म्हणून शेतकऱ्यांच्या दुधाला दर हा चाळीस रुपये मिळावा ही आमची एक मागणी आहे त्या त्यानंतरची मागणी आहे पैठण एम आय डी शी असेल हरोळे एम आय डी सी असेल सेंद्रा एम आय डी सी असेल त्या ह्या एम आय डी सीमधील केमिकल कंपन्या सर्रास केमिकल शेत जमिनीमध्ये सोडून शेतकऱ्यांच्या शेतीतील विहिरीमध्ये त्या केमिकलचा प्रादुर्भाव होतोय त्या पाण्यामुळे शेतकऱ्यांची शेती नापीक झाली शेतकरी आत्महत्याकडे वळू लागलाय काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या खऱ्या अर्थाने या आत्महत्या जर रोखायच्या असेल तर केमिकल कंपन्यावर कारवाई करून शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी हे आमच्या चार मागण्यासाठी आज आम्ही उपोषण करत आहोत हे उपोषण जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहील आपलं नाव सर मी ज्ञानदेव अण्णासाहेब मुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन संघटनेच्या वतीनं मिल कॉर्नर येथील विद्युत भवनाजवळ आंदोलन उपोषण करण्यात आलं काही भ्रष्ट मुजोर अधिकाऱ्यांमुळे कंत्राटदारांना काम मिळत नाही तसेच केलेल्या कामाचे बिल ही वेळेवर मिळत नाही असा आरोप यावेळी करण्यात आला होता काही काम विनाकारण प्रलंबित जात होती काय मागणी आहे काय मागणी एकच आहे की महावितरणच्या अधिकाऱ्यांनी गुत्तेदारी सोडावी पगार चालू असताना सुद्धा गुत्तेदारी बाहेर करतात आमच्या उपासमारीची वेळ या अधिकाऱ्यांनी आणलेली आहे त्यांच्या विरोधामध्ये आम्ही आम्हाला लोकशाही बसलो होतो आता काय मागण्या माहिती आमच्या सात मागणी आहे त्याच्यापैकी दोन अधिकारी भ्रष्ट अधिकाऱ्यांचं आम्ही हे पण दाखवलेलं आहे किंवा त्याची किती केलेली आहे आम्ही तरी सुद्धा अधिकारी त्याची दाद घेत नाही त्याच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन आपली मागणी पूर्ण झाली नाही तर पुढचं पाऊल काय राहिला पुढचं पाऊल एकदम उग्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही गणिमी काव्याने या ठिकाणी करणार आहोत त्यांच्या पुढच्याच काढून घेण्याचं काम या इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरला करण्याच्या वतीने आम्ही करता नाव प्रश्न परत कदम पाटील सरपंच आपण काय म्हणाल याच्यावर त्या भ्रष्टाधिकारावर त्वरित कारवाई करावी जे एम डे साहेबाकडून अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या महेश पाटील सर यांना आपल्या पत्रकार बांधवांनी सुद्धा कॉन्टॅक्ट करून विचारलं जायचं पण तरी ते पत्रकार बांधवांशी सुद्धा ते अरे राहावीच्या भाषणेच बोलले आणि हे प्रशासन एकामेकाला वाचवण्याच्याच प्रयत्नात बस आग बसलेलं आहे अजून आजपर्यंत माझ्या आज आता इतका वेळ झाला तरी त्यांनी कोणीच अजून दखल घेतली नाही जयमरी साहेब सुद्धा अजून आलेले नाही आहे तर हे यांच्यामध्ये जरा थोडीशी शासकीय नोकरीवर असल्याची थोडीशी गुर्मी आहे तर ती थोडीशी कुठंतरी उतरली पाहिजे असं एक कामच चं नाही आहे आणि भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करून लवकर कारवाई करावी आपलं नाव तुमचं नाव मी नवना शेजार युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाचं महाराष्ट्र प्रदेश सामाजिक कार्यकर्ते सचिन बोरडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घाटी रुग्णालयाच्या धर्मशाळेत थांबलेल्या आजारी तसेच ज्यांच्या नातेवाईकांना फळांचं वाटप करण्यात आलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा घेण्या बघू आता घेणार देखो है पापा आई पापा का पैसे नहीं बहुत ज्यादा हम माने देना पैसे कर आएगी का नहीं अनेक का आक्रमकांच्या हल्ल्यानंतर भारत सुरक्षित राहिला कारण इथली कुटुंब व्यवस्था सशक्त आणि सुरक्षित होती असं आचार्य प्रवीण ऋषीजी महाराज मसा यांनी म्हटलं आहे चातुर्मासा निमित्तानं आयोजित प्रवचनामध्ये त्यांनी आपलं मत मांडलं त्यांच्या या समुद्र वाणीतून प्रवचनाला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला नामदेव आहे चोखोबा आहे सावता माळे आहे ते माझे आदर्श आहे हे जे ज्यांचा तुम्ही उल्लेख करीत आहात ते फक्त उदर भरण्याकरता त्यांनी कपडे धारण केलेलं आहे कपडे धारण करणं आणि साधना धारण करणं ह्याच्यामध्ये अंतर आहे कपडे धारण करण्याला जो संत म्हणायला लागलो टिपणी फार पूर्ण जाईल कुंभ वेळ मध्ये संतांना नियंत्रणामध्ये ठेवण्याकरता पोलीस लागतात म्हणजे ते पोलीस तिथे लागतात संतांना नियंत्रण करण्याकरता म्हणजे ते संत नाही संत त्यांना म्हणतो स्वतः संयमित असतात स्वतः संतावर अनुशासन करण्याकरता कुठं पोलिसांची आवश्यकता पडला असत आणि तुम्ही विशेष म्हणून राजनेत्याने कोणताही भ्रष्टाचार केला तरी लोकांची श्रद्धा तुटत नाही पण संत भ्रष्टाचारी झाल्यानंतर लोकांची श्रद्धा टिकत नाही संतांना भ्रष्टाचारी होण्याची परवानगी मला वाटतं समाधान द्यायला नाही पाहिजे एक्कावन्न लाखाचा जप होणार आहे त्याची मध्ये होण्याची शक्यता असणार आहे तो ते माझं लक्ष कधीच नसतं कुठं रेकॉर्ड व्हावं कुठं त्याचा अवॉर्ड भेटावा ते माझं ना लक्ष नाही कोणी केलं तर माझी काही आपत्ती नाही पण माझा तो मुद्दा नाही माझा मुद्दा फक्त एकच आहे की एकावन्न लाख लोकांबद्दल एक दहा हजार लोक बरोबर बसून बोलतील त्याच्यातून जे स्पर्धन तयार होतील त्याच्यातून जे मन मानस तयार होईल त्याच्या त्यांच्या मनामध्ये अंतर्मनामध्ये कानावर ज्यावेळेस एका नौका नकार मंत्र पोहोचतील नंतर पोहोचेल एक्कावन्ना वेळ म्हणजे पुरुषचरण ज्याला आपण म्हणतो की कोणत्याही मंत्राचं पुरश्चरण करावं लागतं पुरुषचरण झाल्याशिवाय क्षण कोणत्याही मंत्र सिद्ध होत नाही तो बोलून पुरशरण करायचं तर ऐकून पुरुषरण करायचं बोलून पुरुषण करायचं असेल तर फार लांब काळ असतो फार दुर्ल्य काळ असतो पण तेच पुरुश्चरण दोन घंट्यात होऊन जाईल जर एकावन लाख नौकर मंत्र तो ऐकेल जाणवून न जाणता त्याच्या कानावर ते जातील त्याच्या कानावर जातील त्याच्या डोक्यावर जातील त्याच्या शरीरावर जातील ते मंत्राक्ष त्याच्या अंतर मनामध्ये प्रवेश करतील एवढंच माझं लक्ष आहे संख्याचा आग्रह माझा नाही रेकार्ड बनवण्याकरता मी कोणताही कार्यक्रम करत नाही रेकार्ड हा संतांचं लक्ष नसावं असं मला वाटतं मोबाईल आणि टीव्ही सिरियलचे दुष्परिणाम याच्याबद्दल काय मोबाईल आणि टीव्ही सिरियलचे दुष्परिणाम बद्दल काय सांगणार मोबाईल आणि टीव्ही सिरियल मालिका कोविडचा व्हायरस महत्वाचा की तो प्रोटोकॉल नाही पाळलं ते महत्वाचं व्हायरस वर तुम्ही कंट्रोल करू शकता जर तुम्ही प्रोटोकॉल पाळला मास्क लावला डिस्टन्स हो ठेवलं असतं तो करता व्हॅक्सिन काढण्याची आवश्यकता पडली असते मोबाईल असो की टी व्ही सिरियल असो त्याला तुम्ही थांबवू शकत नाही ते मार्केटिंग आहे ज्याच्यातून त्यांना पैसे भेटतील तशी सिरियल ते आणतील तुम्ही मार्केट समाप्त करू शकतात डिमांड असेल तर तशी मुली तुम्ही डिमांड समाप्त करू शकता डिमांड समाप्त करण्याचं काम धर्माचं की अशा मूवी पूर्वी पाहुणे घरामध्ये नये जर त्यांना पाहणारे नाही भेटले तर दुसरी मूवी तशी येईल कशा रंगाने चालते प्रोडक्शन का होते त्यांना पाहणारे आहे म्हणून प्रोडक्शन आहे पाहणारे नाही भेटले तर प्रोडक्शन थांबणार एकता कपूर लोकचे का चालते तुम्ही पाहता म्हणून चालते तुम्ही त्यांना थांबू शकत नाही एकदा जमवलं नाही थांबवू शकत नाही प्रोडक्शनला नाही थांबवू शकत नाही माझ्यासमोर मनासी तुमच्याशी मी तुम्हाला ठेवून देणार की तुम्ही काय पाहून काय नाही पाहू हे तुम्ही ठरवायचं टी व्ही असो की मोबाईल असो की नेटफ्लिक्स असो हे नीट नुतून आयाम तुमच्याबरोबर येत जाणार मी यांना फक्त व्हायरस होतो हे तुमचं काम आहे की तुम्ही व्हॅक्सिन घ्या खासदार संदीपान भुमरेंच्या दारू ठेकेचा वाद पुन्हा चव्हाट्यावर पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्ताभाऊ गोर्डे जाणार कोर्टात महानगरपालिकेच्या महा स्वच्छता अभियानाचा थाटामाटात शुभारंभ पंधरा दिवस चालणार हे अभियान शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं आंदोलन आणि बामुक्ता प्राध्यापक संघटना पंधरा ऑगस्टला मंत्र्यांना मागण्यांचं निवेदन देणार